Welcome to Akhil More vlog. तर आज पुन्हा एकदा मी तुम्हाला नवीन ठिकाणी घेऊन जाणार आहे. तर नक्की ते ठिकाण कोणतं आहे, तुम्ही कंटिन्यू हा व्लॉग बघत राहा.
मॉर्निंग मंडळी, तर आज आहे आम्ही आता कोल्हापुरामध्ये. तिथं आता आम्ही महालक्ष्मीचं दर्शन घेणार आहे आणि इथं शिवाजी चौकातच आता आमचा रूम होता. सकाळी मस्त 7 वाजले, पावसाचं वातावरण आहे आणि आता जाऊ आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. मित्रांनो, तर आता मस्त सकाळी महालक्ष्मी मंदिराचं दर्शन झालं कोल्हापूरवरनं आणि आता आम्ही निघालो कणकवलीकडे. तर आता हा रस्त्याने मस्त असा छान असा घाट लागलेला आहे <laughs> आणि एक एकदम मस्त सुंदर असा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, एकदम असा क्लासिक आणि छान असा थंडीगार हवा सुरू आहे, जबरदस्त असा व्ह्यू आहे आणि तुम्हाला आम्ही दाखवतो. असा मस्त असा जबरदस्त व्ह्यू आहे, एकदम छान मस्त हवेशीर व्ह्यू. आणि आता आम्ही निघालो आहोत कणकवलीच्या दिशेने
गगनबावडा घाटाकडे.
आणि हा जो घाट आहे हा गगनबावडा घाट आहे.
घाटों की राहें, पहाड़ों के साए, हवा भी गुनगुनाए, कुछ कह जाए।
Very good.
रुका हूँ मैं यहाँ इस पल में कहीं, धरती भी जैसे मुस्कुराई यहीं। ओ, ये घाटों की राहें दिल में जगाए चाहे, हर मोड़ पे कहानी है यारों की, मुसाफिरों की निगाहें। सड़क पे गाड़ियां जैसे सपने चले,
आले भरपूर लोक, पण रूमच तयार जात नव्हता.
नाही, मी मागं पण एकदा फोन केला होता, त्यावेळेस पण काय झालं होतं, आमच्या नंतर कॅन्सल झालं.
उद्घाटन आपण करणार आहे.
आतमध्ये ठेवलं त्याच्यामुळे तुम्ही पण हा अजून तयार नाही झालाय, काम चालू आहे.
इकडनं रस्ता का वर जायला?
हा, इथं वर.
वर चालू.
एक सुकून है यहाँ हर सांस में, लगता है रुक जाऊं इन आसमां में। नीचे वादियां ऊपर बादल, मन बोले चल चल संभल,
फायनली आता मालवणमध्ये पोहोचलेलो आहे आणि इथं प्रथमेश म्हणून एक होमस्टे आहे, तर तिथं आज आम्ही थांबणार आहोत.
हर मोड़ पे कुछ नया दिखता, सफर ही तो जिंदगी लिखता.
गुड मॉर्निंग. तर आता मालवणमध्ये आजची नवीन सकाळ. काल रात्री खूप पाऊस झाला या ठिकाणी रात्री, आणि अजूनही पाऊस पडतो आहे पण आहे. मस्त असं थंडगार हवा. म्हणतात की समुद्रकिनारी खूप दमट हवामान असतं, खूप गरम होतं, पण इथं या ठिकाणी खूप छान अशी थंडगार हवा आहे आणि सगळ्या ठिकाणी एकदम शांतता पसरलेली आहे. पाठीमागे मस्त नारळाचे झाडे. आणि आज बघू नक्की कोणते कोणते स्पॉट कव्हर होतील ते, कारण पावसाअभावी काही काही ठिकाणी बोटिंग बंद असल्यामुळे आम्हाला बघू कुठे कुठे प्रॉब्लेम येतील ते. तर मित्रांनो, तुम्ही नक्की हा कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. जरी पाऊस असला तरी एन्जॉय आपण आपलाच करायचा असतो. तर बघूया next level of the Malvan. Bye. तर आता आम्ही निघालो बोटिंगला, ज्याला आपण मिनी केरळ म्हणतो. आणि इथं असे एक 5-6 पॉईंट आहेत, तर ते 5-6 पॉईंट आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मस्त अशी आम्ही बोटिंग करणार आहोत आणि आता निघालो बोटिंगसाठी. चला बघूया मिनी केरळ मालवणमधील. तर आता फायनली आम्ही बोटमध्ये बसलेलो आहोत आणि आता निघू मिनी केरळ बघण्यासाठी.
मालवणची किनारी हवा हळुवार बोलते, बोटीवर बसून आम्ही लाटांशी खेळते.
स्टार्ट हो गए हमारी जर्नी. ये देखो मिनी केरळ.
नदीचा हात धरुनी समुद्राला भेटतो, या संगमाच्या वाटेवर मन हरवून जातो.
ओ शांत पाणी, निळा आभाळ, नारळ झाडाखाली हसत काळ.
कुटुंब सोबत सुखाचा हा प्रवास, अखिल मोर व्लॉग मध्ये कैद झालं हृदयाच.
हास्य खास.
लाटांची गाणी मनात गुंजती, बोटीच्या हालचाली आठवणी विणती. किनारा हसतो, वारा गातो, या क्षणी
तर आपण आत्ताच बघितले हाऊस बोट, तर तिचं रेंट जे आहे ते 15,000 रुपये आहे आणि ते पण गव्हर्नमेंटचे आहे.
स्वप्नांचा मेळावा समुद्रात सामावलेला तो चांदवा, दूरवर दिसते ती निळाई, मनात उमटते फक्त शांताई.
ते सागर संगम ते छान असं नदी किनारी होतं.
सफर संपली पण आठवण राहील, या पाण्याच्या ओंजळी मध्ये गीत गाईल.
अखिल मोर व्लॉग सांगतो हा संवाद, मालवणच्या संगमात हरवलेला प्रवास.
लाटांची गाणी मनात गुंजती, बोटीच्या हालचाली आठवणी विणती. किनारा हसतो, वारा गातो, या क्षणी वेळ थांबून जातो.
ते पाठीमागे जे बघत आहोत ते सुनामी आयलँड आहे. आणि ज्यावेळी सुनामी आली होती त्यावेळेस मातीच्या थराने तो आयलँड नॅचरली क्रिएट झाला त्या ठिकाणी. आणि आता आपण तिकडेही भेट देणार आहोत, जवळून त्याला नक्कीच बघणार आहोत.
काय?
माझ्यासोबत अक्षय व्लॉग, त्यांचं पण चॅनल नक्की Subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद. आणि अखिल भाऊजीच्या चॅनलवरती आता मस्त मस्त व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला, नक्कीच बघा.
मालवणच्या या सुंदर प्रवासात आता आम्ही बोटीवर आहोत. नदीचं शांत निळसर पाणी आमच्यासोबत वाहत आहे आणि हळूहळू ही नदी समुद्राला भेटायला निघाली. दोघांचा संगम म्हणजेच निसर्गाची एक अद्भुत भेट, त्यालाच आपण देवबाग असे म्हणतो. इथला नजारा म्हणजे अगदी मिनी केरळ. दोन्ही बाजूंना हिरवी झाडी, नारळाची रांग आणि मध्ये शांत पाण्यावर तरंगणाऱ्या सुंदर हाऊसबोट.
तर हा पाठीमागे जो व्ह्यू दिसतो आहे तर हा संगम आहे समुद्र आणि नदीचा.
समुद्र आहे पाणी तेव्हा ते
ही जी आहे ही नदी आहे, त्या बाजूला तिकडे समुद्र आहे, तर त्यांचा हा संगम. तर हे देवबाग.
मग पुढे आपल्याला भोगवे बीचचा नजारा दिसतो. मगरीच्या तोंडासारखा आकार असलेला हा बीच खरंच एक नैसर्गिक चमत्कार वाटतो. हा भोगवे बीच म्हणजेच क्रोकोडाईल बीच, मगरीच्या तोंडाच्या आकारासारखा.
मिनी केरळ तुम्ही बघू शकतात. हा पाठीमागचा सगळा परिसर, हा जो डोंगर आहे याचा मगरीच्या तोंडासारखा आकार आहे.
कोकण हे नाव जरी ऐकलं तरी मनाला एक वेगळी शांतता लाभते. आज आम्ही मालवणच्या या निसर्गरम्य प्रवासाला निघालो आहोत. बोट शांतपणे नदीच्या पाण्यात तरंगते. दोन्ही बाजूंना नारळाची झाडं आणि त्यांच्या सावलीत वाहते ही निळीशी नदी. ही नदी पुढे जाऊन समुद्राला भेटते. त्या संगमाचा क्षण म्हणजे निसर्गाची एक सुंदर भेट. पाण्यात झुलणाऱ्या बोटी आणि त्यांच्या प्रतिबिंबात चमकणारा सूर्य, वाह! <laughs> सगळं काही जणू चित्रासारखं भासतं.
आणि आता आम्ही पुढे पोचतोय त्या स्वच्छ पारदर्शक पाण्यात दिसतं एक जादुई ठिकाण, ते म्हणजे सुनामी आयलंड. असं म्हणतात जेव्हा सुनामी आली होती त्यावेळीच बरीचशी माती या ठिकाणी वाहून आली आणि या ठिकाणी एक आयलंड तयार झालं. पण आता भरती असल्यामुळे आणि पाऊस मुसळधार असल्यामुळे हे ठिकाण जरा जास्तच पाण्याने भरलं गेलं आहे. जेव्हा पाण्याची पातळी कमी होते तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला रेती आणि बीचसारखा एक नजारा आपल्याला या ठिकाणी दिसतो. इथे आपल्याला भरपूर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करायला मिळतात व इथं तुम्ही बघू शकता की या बांबूंच्या शेडवर काहीतरी स्टॉल लागले आहेत, ते म्हणजे चहाची दुकाने व उकडीचे मोदक व नाश्त्याची आपल्याला पूर्णपणे सोय होईल या पद्धतीचे सर्व स्टॉल इथे लागलेले आहेत. आणि हेच ते जादुई ठिकाण सुनामी आयलंड. इथे आमचे मामा पाण्यात उतरले व पाण्याची पातळी बघितली. जेव्हा ओहोटी सुरू होईल आणि पावसाचं प्रमाणही कमी होईल तेव्हा या ठिकाणी पूर्णसा आपल्याला रेती बघायला मिळते. नदीचं शांत पाणी, बोट हळूहळू पुढे सरकते आणि या प्रवासाला सर्वात गोड क्षण हातात गरमागरम उकडीचा मोदक, नारळाचा सुगंध, वाफेचं उबदारपण आणि तोंडात विरघळणारा तो गोडपण, जणू निसर्गाने स्वतःचं प्रेम या मोदकात मिसळलंय. मित्रांनो, मालवणचा पार्ट 2 बघण्यासाठी नक्की तुम्ही परत एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट करा.